नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जेएसडब्ल्यू कंपनीच्या आशीर्वादाने डोलवी गडप पंचक्रोशीत धुळीचे साम्राज्य. पेण तालुक्याची जीवनवाहिनी समजली जाणारी जेएसडब्ल्यू स्टील कंपनी पेणकरांच्या जीवावर उठणार नाही का, अशी शंका आता सर्वसामान्यांना भेडसावत आहे. पेणकडून उचेडे सोडल्यानंतर, नागोठण्याकडून कासू सोडल्यानंतर आणि अलिबागकडून पोयनाड सोडल्यानंतर कळत नकळत आपण धुळीच्या साम्राज्यात चाललोय की काय, अशी शंका उत्पन्न होत आहे. कारण मोठ्या प्रमाणात हवेमध्ये लोहयुक्त धुळीचे कण मिसळलेले आढळत आहे. जेएसडब्ल्यू स्टील कंपनीचे प्रदूषणाविरुद्ध लढणारी यंत्रणा अपुरी पडू लागली आहे. पावसाळ्यात पावसामुळे हे धुळीचे कण हवेत फारसा वेळ टिकत नव्हते, परंतु आता सर्वत्र धुळीचे कण दिसू लागल्याने जेएसडब्ल्यू स्टील कंपनीने या धुळीवर युद्ध पातळीवर उपाययोजना राबवण्याची काळाची गरज आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.